नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. परंडा पोलीस ठाण्यात उपविभागीय पोलीस अधिकारी चोरमले यांच्या उपस्थितीत शांतता कमिटीची बैठक संपन्न. बैठकीत राजकीय सामाजिक क्षेत्रातील नागरिकांची उपस्थिती. उपविभागीय अधिकारी व पोलीस निरीक्षक यांचे मार्गदर्शन. गावागावात CCTV कॅमेरे बसवण्याचे पोलीस प्रशासनाचे आवाहन. शाळा कॉलेज परिसरात फिरणाऱ्या टवाळ पोरांचा पोलीस बंदोबस्त करणार. सण उत्सव शांततेतच साजरा करण्याचे आवाहन.
बोटावर मोजण्यासारखे जे आम्हाला त्रास देतील, समाजाला त्रास देत असतील, त्यांना आपण या ठिकाणी सरळ करण्याचं तुमच्या मदतीनं काम करू आणि आपण सर्वजण कायदेशीर मार्गाने आम्ही या ठिकाणी काम करून आपल्या सर्वांना न्याय देण्याचा प्रयत्न करू. एवढं बोलतो, दोन शब्द थांबतो.
म्हणजे जसे आम्ही ठाण्याचे इन्चार्ज आहे तसे पोलीस पाटील हे त्या गावाचे ठाणेदार म्हणून असतात. गावात काय घटना घडतात, बारीक सारीक छेडछाडी किंवा इतर कुठल्याही बेकायदेशीर गोष्टी असतील, त्यांना त्या जर आवाक्याच्या बाहेर जात असतील असं वाटत असेल तर त्यांनी तात्काळ आमच्याशी संपर्क केला पाहिजे.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प 50 फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क 9075426642. आता बातमी विस्ताराने. तालुक्यातील गुन्हेगारी वृत्ती मोडून काढण्यासाठी पोलीस प्रशासन सज्ज असून नागरिकांना न्याय देण्याचं काम करू असं आश्वासन नूतन उपविभागीय पोलीस अधिकारी अनिल चोरमले यांनी परंडा येथील शांतता कमिटीच्या बैठकीत बोलताना दिले. सोमवार दिनांक 11 ऑगस्ट रोजी परंडा पोलीस ठाण्यात उपविभागीय पोलीस अधिकारी अनिल चोरमले यांच्या प्रमुख उपस्थितीत शांतता कमिटीची बैठक घेण्यात आली. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी व पोलीस निरीक्षक यांनी मार्गदर्शन केले व तालुक्यातील गुन्हेगारी वृत्ती मोडून काढण्यासाठी नागरिकांनी पोलीस प्रशासनास सहकार्य करण्याचं आवाहन करण्यात आलं. यावेळी चोरमले म्हणाले की पोलीस आपले काम कायद्यानुसार करतील, कोणीही चुकीची शिफारस पोलिसांना करू नये असं यावेळी म्हटलंय. तसेच गावाच्या सुरक्षेसाठी प्रत्येक गावात CCTV बसवण्यासाठी पोलीस पाटील यांनी पुढाकार घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे. पोलीस पाटील यांनी गावातील प्रत्येक गुन्ह्यातील घटनेची माहिती पोलिसांना द्यावी. जर माहिती दिली नाही व नंतर एखादा गुन्हा उघडकीस आल्यास त्यास पोलीस पाटील जबाबदार असतील असा इशारा यावेळी बोलताना दिला आहे. नागरिकांना न्याय देण्यासाठी कोणत्याही गुन्ह्यासंदर्भात पोलीस प्रशासनास माहिती द्यावी. माहिती देणाऱ्यांचं नाव गोपनीय ठेवण्यात येईल. तसेच वेळ पडल्यास माहिती देणाऱ्या व्यक्तीस पोलीस संरक्षण देण्यात येईल असं चोरमले यांनी सांगितले आहे. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी अनिल चोरमले, पोलीस निरीक्षक आसाराम चोरमले यांचा नागरिकांच्या वतीने सत्कार करण्यात आला. आसूच्या महिला पोलीस पाटील मैनाबाई महावीर इतापे यांना उत्कृष्ट पोलीस पाटीलचा पुरस्कार मिळाल्याने उपविभागीय पोलीस अधिकारी अनिल चोरमले, पोलीस निरीक्षक आसाराम चोरमले यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी पोलीस उपनिरीक्षक खरात शंकर सुर्वे, गोपनीय शाखेचे नितीन गुंडाळे, पोलीस कॉन्स्टेबल सूर्यजित जगदाळे, यांच्यासह कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती राजकुमार जैन, माजी नगर अध्यक्ष सुभाष सद्दिवाल, रिपाईचे प्रदेश चिटणीस संजय कुमार बनसोडे, गौतम लटके, मकसूद पल्ला, राहुल बनसोडे, परंडा शहराचे पोलीस पाटील संजय कदम, घनश्याम शिंदे यांच्यासह तालुक्यातील पोलीस पाटील नागरिक उपस्थित होते. पहा काय म्हणाले अधिकारी.
पोलीस आणि जनता संबंध हे सलोख्याचे असले पाहिजे आणि त्या माध्यमातून सर्व कारभार हा चालत असतो. जनता खुश तर पोलीस खुश असा प्रश्न असतो. जनतेचं काही म्हणणं नसतंय, थोडक्यात गोष्टी असतात. इथं ऐकून घेतलं पाहिजे, तक्रारी ऐकून घेतल्या पाहिजे. आमचं काय म्हणणं आहे हे पहिलं जनतेचं म्हणणं असतंय की आमचं ऐकून घ्या पहिलं. तर माझा स्वभाव तसाच आहे. तुम्ही केव्हाही कॉल करू शकता की साहेब अशी अडचण आहे किंवा तुम्हाला इथे यावं लागू शकतंय, तर मी तिथे यायला तयार आहे. म्हणजे एक पाऊल पुढे राहून, म्हणजे जनतेसाठी ओरिएंटेड पब्लिक पोलिसिंग म्हणजे जनताभिमुख पोलिसिंगसाठी हा महत्त्वाचा विषय असतो. पोलीस आणि जनता हे एका नाण्याच्या दोन बाजू आहेत. कुठेही तणाव झाला, काही घटना घडली किंवा आता कायद्यात वारंवार वरचीवर खूप मोठे बदल होत आहेत. पोक्सोसारखा कायदा, आणखीन त्यामध्ये वेगवेगळे बदल, आणखीन असे अनेक समस्या असतात. कधी कधी त्यामध्ये सुद्धा लोक काही बेकायदेशीर मागण्या करत असतात की अशी जर घटना आली तर साहेब बुवा हे आपसी मॅटर आहे असं. परंतु आता कायदा तसा राहिलेला नाहीये. एक व्यक्ती आणि एक कायदा स्वतंत्रपणे अशी गोष्ट आहे, त्या व्यक्तीसाठी तो कायदा तयार झालेला आहे आता. म्हणजे पोक्सोसारखा जो कायदा आहे तो स्पेशली लहान मुलांचा कायदा आहे, तो स्पेशली त्याच्यावर पूर्ण संशोधन होऊन तो कायदा तयार झालेला आहे. मग ते घरातले कोणी व्यक्ती असो, त्या गोष्टी जर उघड झाल्या तर त्या कायद्यानुसार त्यांच्यावर कारवाई 100% होते. त्यानंतर पोलीस पाटील हे गावातले पोलीसच आहेत ते, म्हणजे जसे आम्ही ठाण्याचे इन्चार्ज आहे तसे पोलीस पाटील हे ते गावाचे ठाणेदार म्हणून असतात. गावात काय घटना घडतात, बारीक सारीक छेडछाडी किंवा इतर कुठल्याही बेकायदेशीर गोष्टी असतील, त्यांना त्या जर आवाक्याच्या बाहेर जात असतील असं वाटत असेल तर त्यांनी तात्काळ आमच्याशी संपर्क केला पाहिजे आणि त्यामुळे त्या माध्यमातून कायदेशीर कारवाई होईल किंवा त्या प्रकरणावर पडदा पडेल किंवा ते रेकॉर्डवर येईल. अशा गोष्टी आपण लक्षात घ्यायच्यात. हा ग्रामीण एरिया आहे, अनेक गावामध्ये शेतीच्या भानगडी चालू असतात, म्हणजे बांधाचा जुना वाद आणि एक ताकदवर पार्टी असते आणि दुसऱ्या कमकुवत गटावर ताकदवर पार्टी सतत अन्याय वगैरे करत असते, म्हणजे जमिनीच्या मॅटरवरून. तर ते प्रकरण होईल शक्य तेवढं तिथं सोडायचा प्रयत्न करा. नसेल ऐकत तर मग शेवटी कोर्ट आहे, तहसीलदार साहेब आहेत, पोलिसांची मदत मिळेल, त्या माध्यमातून आपण ते सोडवण्याचा 100% प्रयत्न करू. कारण आपल्या गावची शांतता, आपल्या शहराची, आपल्या हद्दीची अबाधित राहिली पाहिजे, ह्या एक महत्त्वाच्या गोष्टी आहेत.
त्याच्यानंतर सर्वात गंभीर विषय आहे, सर्व गुन्ह्यांमध्ये आता सध्या ऑनलाईन फ्रॉड, म्हणजे कोणीही या फ्रॉडमध्ये फसला जात आहे. एक उदाहरण सांगतो, तुमच्या नंबरवर मी पैसे पाठवले म्हणून असा कॉल येते तुम्हाला, व चुकून तुमच्या अकाउंटवर 10,000 रुपये आलेत साहेब बाप्पू, आणि ते मला तुम्ही आता परत पाठवा. असे फेक मेसेज पण आहेत. हा, म्हणजे फेक म्हणजे चुकीचा मेसेज, तुम्ही अकाउंट चेक करता तर पैसे आलेले नाहीये, पण भावनेच्या आहारी जाऊन आपण आपलं अकाउंट चेक करतोय पण त्यात ते पैसे आलेले नाही, पण मेसेज पाहून म्हणतोय की तुझे 10,000 रुपये आले, तर लगेच आपल्या अकाउंट त्याला लगेच पाठवून देतो पैसे आपण. त्याच्यानंतर ब्लॅकमेलिंग कॉल, व्हिडिओद्वारे अश्लील कॉल केले जातात आणि अश्लील कॉल करून तुम्हाला ब्लॅकमेल केले जातं, तुम्हाला डिजिटल अरेस्ट म्हणून केलं जातं. तुम्ही हलायचं नाही कुठं, कोणालाही सांगायचं नाही, तुमच्यावर एवढं प्रेशर आहे, मी ड्रेसवर असेल, ड्रेसची कॅबिन असेल, तुम्हाला बोलणारा पोलीस अधिकारी असेल, असं दिसतंय तुम्हाला आणि त्यामुळे तुम्ही घाबरून जाता. अशा वेळी तुम्ही लगेच त्यातून बाहेर यायचा प्रयत्न करायचा आहे. एक तर लोकल पोलिसांकडे यायचं आहे किंवा 1945 हेल्पलाईन नंबर आहे आणि 1930 हा ऑल इंडियाचा हेल्पलाईन नंबर आहे. कुणाशीही छोटासाही जर फ्रॉड झाला, ऑनलाईन फ्रॉड समजा, कारण ऑनलाईन फ्रॉड म्हणजे आता ह्या कायद्यामध्ये अजून दुरुस्ती होणं गरजेचं आहे, पण ते आपल्या हातातल्या गोष्टी नाही आहेत. कारण ऑनलाईन फ्रॉड म्हणजे सरळ सरळ समोरासमोर घातलेला दरोडा आहे तो, अशी मी त्याची व्याख्या करतो. कारण काहीच घेणं देणं नसते ना. तुम्हाला OTP येतो, कुठलाही OTP तुम्ही शेअर करू नका, कोणालाही OTP share करू नका. आपल्या गावामध्ये सुद्धा तुम्ही एखादी मीटिंग घेऊन ग्रामपंचायत लेवलवर ग्रामसभा घेऊन ही गोष्ट सांगू शकता. सर्वात जास्त सध्या डोकेदुखी ती वाढलेली आहे, म्हणजे सरळ सरळ आपल्या अकाउंटमधले पैसे चोरं घेऊन चाललेत, बरोबर आहे का नाही? आणि सर्वसामान्य माणसाच्या लक्षात येत नाही आणि मग नंतर म्हणतात साहेब असं असं झालंय. असं झालं तरीही 1945 आणि 1930 हेल्पलाईन आहे, तुम्ही त्याच्यावर लगेच कॉल लावू शकता की साहेब आमच्याशी असं असं झालेलं आहे. तुम्ही ज्या ज्यावेळी तो फोन लावाल त्यावेळी तुमचे गेलेले पैसे लगेच थांबवण्याचं काम चालू होतं. सगळ्यांना आपल्या घरी, नातेवाईकांना, मेंबरमध्ये, घरच्या फॅमिली मेंबरमध्ये हे सर्वांना ही गोष्ट तुम्ही सांगू शकता. कारण सर्वात मी आता काही दिवस सायबरला काम केलं, इथं कुठून पण फोन यायचे, साहेब आमचं अशी अशी तक्रार दिली होती, काय झालं त्याचं. पण तक्रार द्यायला जर उशीर झाला तर पैसे लगेच निघून गेले, विड्रॉल झाले पैसे लगेच. कारण चोर एवढे दिवस एवढा वेळ जसं तुम्हाला किंवा कोणाचा फोन येईल किंवा असं असं झालं तर लगेच 1930 किंवा तुम्ही स्वतः लावा फोन किंवा त्याच्या नंबरवरून किंवा 1945 या इथपर्यंत आपल्याला याच्यामध्ये जागृती करणं गरजेचं आहे. म्हणजे ऑनलाईन फ्रॉडमध्ये आपल्याला, कारण बाकी इतर चोऱ्या कमी होत आहेत, परंतु आता लोकांचं सगळ्यात जास्त म्हणजे आपली संपत्ती, काही मालाचा भाव आलेला किंवा काही शेतीचे आलेले पैसे हे सगळे आपल्या अकाउंटमध्ये असतात, बरोबर आहे की नाही? आता कॅशलेस व्यवहार झाल्यामुळे सगळे ते अकाउंटमध्ये वर्ग होत आहे. त्यामुळं निव्वळ निव्वळ त्या अकाउंटमधला पैसा जर गेला तर किती वाईट वाटतं माणसाला, सांगा तुम्ही. इथं आलं तर आम्ही तक्रार घेणार, पण आम्ही लगेच समस्या सोडू शकत नाहीये. ही गोष्ट लोकांचं समाधान कसं करणार हा महत्त्वाचा प्रश्न येतोय. तर आणखीन दुसरी गोष्ट, डायल 112, आपल्या डायल 112 माहीत आहे ना सर्वांना, की कुठे काही घटना घडली, अपघात झाला, आपण रस्त्याने येत आहात, तर त्यावेळेस लगेच पोलिसांना माहिती देणे, म्हणजे एखाद्याचा जीव वाचू शकतो, साहेब इथं माणूस पडलेला आहे आणि असं असं आहे, तर मग आपली गाडी जाईल किंवा त्याला हॉस्पिटलला ॲडमिट करेल किंवा ॲम्ब्युलन्स बोलवण्यात येईल, अशा गोष्टी. या एरियामध्ये काही गावांमध्ये जुन्या घटना आहेत. एकाच स्टेजवर दोन म्हणजे मंडळांच्या कार्यकर्त्यांचा वाद लागला आणि प्रकरण मूर्तीपर्यंत पोहोचलं, मूर्ती भंगली आणि मग त्याच्यावर त्यांच्यावर कारवाई झाली. मग ही कारवाई तर प्रश्न आहे, पहिला गणपती आला की त्यांना आधी कारवाईसाठी इथं बोलावं लागतंय 25 वर्षापर्यंत. मग त्यांना वाटतं की आपण काय करून बसलो साला, बरोबर आहे का नाही? तर त्यासाठी आपल्या गावातल्या जेव्हा आता गणेश मंडळाची बैठक आम्ही नंतर घेणारच आहे, सर वगैरे येणार, आपण पण राहणार आहे. तर अशा घटनांना आवर घालण्यासाठी त्यामध्ये ज्येष्ठ नागरिक असणे, चांगले लोक असणे, त्यांना समजावून सांगणे, दारूचं सेवन करू न देणे, ते जुगार वगैरे खेळत असतील तर ते तुमचं ऐकत नसतील तर आम्हाला कळवा, आम्ही येऊन त्यांच्यावर कारवाई करू आणि रेकॉर्डवर घेऊ या गोष्टी. हे एक महत्त्वाच्या गोष्टी मला सांगायच्या आहेत. वाद नाही झाला पाहिजे कुठल्याही उत्सवात. गणेश उत्सव हा एक श्रद्धेचा विषय असतो आणि त्याच्यामध्ये वेगळ्या घटना होतात आणि त्यामुळे मग गावाला किंवा शहराला किंवा गल्लीला माणसाला ते बदनाम करतंय. तुम्ही ही माहिती देताना एखादा मेसेज केला किंवा समक्ष येऊन सांगितलं, फोन करून बी सांगायची गरज नाही की बा साहेब इथं असं असं झालेलं आहे, कारण हे गावातले संबंध असतात, गावातले रिलेशन खराब होतात, म्हणून आपण टाळायचा प्रयत्न करत असतो. तर गोपनीयरित्या सांगा, आम्ही या गोष्टी अशा रेकॉर्डवर घेऊ. 2009ची पिंपरीची घटना आहे या माहितीसाठी. पिंपरीचं आहे का कोणी पाटील? जाकीर पिंपरी, हा जाकीर पिंपरीची घटना आहे ती. आता दुसरी एक विनंती करणार आहे मी, पाटलांनी ग्रामपंचायतला ग्रामसेवकांना विनंती करायची आहे, गावातले जे प्रवेशाचे मार्ग आहेत, बाहेर जाणारे मार्ग आहेत, लोकसहभागातून म्हणा, ग्रामपंचायतच्या खर्चातून म्हणा, किंवा अजून दुसरा निधी असतो गावामध्ये ग्रामपंचायतच्या नावावर, एक एक CCTV लावा. गावात कोण येतोय, अननोन कोण येतोय, भानगडी काय होतात हे लक्षात येण्यासाठी, आपल्याला माहिती मिळण्यासाठी एक एक CCTV लावा आणि त्याचं कनेक्शन ग्रामसेवकाकडे राहू द्या किंवा पोलीस पाटलांच्या मोबाईलवर ते घ्या तुम्ही. एवढी मात्र माझी या कळकळीची विनंती करत आहे सगळ्यांना बरं का. CCTV म्हणजे 24 तास पोलिसांची नजर, 24 तास ती लोकांवर नजर राहील आणि गावामध्ये कोण संशयित आला, काय भानगडी झाल्या, ही सत्यता कळण्यास कोणालाही तुम्हाला अडचण येणार नाही, आम्हाला अडचण येणार नाही, संशय वाढणार नाही. निष्कारण संशयाच्या नावाखाली इतरांना त्रास होणार नाही, म्हणून ह्या गोष्टी करायच्या. आता सगळ्यांनी यावर अंमल करण्याचा प्रयत्न करावा बरं का. पाटील लोक सगळ्यांना माझी विनंती आहे, तुम्ही लेखी शक्य असल्यास शाळेच्या काही कधी कधी घटना होतात ना उपस्थित, शाळेच्या बीडीओच्या मार्फतीनं मी पण पत्रावर करेल. पाटील आपण बोलले तसं बीडीओंना पण पाठवेल मी पत्र, किंवा शिवोंना सुद्धा पाठवेल. विनंती करू आम्ही की अशा अशा घटना घडतात, त्यासाठी 24 तास नजर ठेवण्यासाठी प्रत्येक वर्गात किंवा शाळेच्या एंट्री गेटवर किंवा ज्या ठिकाणी काही घटना मुली वगैरे आहे जास्त प्रमाणात, अशा ठिकाणी CCTV लावण्यास विनंती आहे, जेणेकरून तिथे सुरक्षित वातावरण निर्माण होईल. वयस्कर व्यक्ती, सिनियर सिटीजन आणि त्यांना काही योजनेचे पैसे आलेले असतात किंवा शेतातले पैसे काढण्यासाठी येतात, तर ATM मध्ये गेल्यानंतर त्यांना ATMचं काही माहिती नसतं, ते कोणाला तरी देतात किंवा हे दाखव म्हणून तो टाईप करतो आणि ते ATM त्याचा हाणतो आणि पैसे चोरून घेऊन जातो. मग ते रडायची पाळी येते फक्त. त्याच्यासाठी अशा गोष्टी असतील, जे वयस्कर व्यक्ती आहेत ते शहरात येतात, त्यांना पैसे काढायला जायचे, ते गावातला एखादा सुज्ञ माणूस त्यांच्यासोबत असावा. तेवढं होत नसेल पोलीस स्टेशनला पाठवा, पोलीस स्टेशनचा एखादा माणूस जाऊन ती मदत करेल त्यांना. परंतु गोरगरिबांचा पैसा हा निष्कारण जाऊन तो यायला एवढा वेळ लागतो तपासामध्ये, मग आम्हाला खूप त्रास होतो आणि तुमचं पण समाधान होत नाही. त्यासाठी ह्या गोष्टी आपण सगळ्यांनी कृपया लक्षात घ्या. आणि सिनियर सिटीजन कोणी ATM द्वारे किंवा कशाद्वारे पैसे काढण्यासाठी येत असेल तर त्यांच्यासोबत सुज्ञ माणसं पाठवा किंवा पोलीस स्टेशनला पाठवा, आम्ही त्यांना शक्य होईल तेवढं मदत करण्याचा प्रयत्न करू. आता मी या ठिकाणी थांबतोय. आपल्या काही शंका किंवा कोणाच्या काही महत्वाचे मुद्दे असतात जे आम्हाला माहित नसतात, तुम्हाला माहित असतात, हा हा तुम्ही सांगायचंय आणि बोलायचंय आणि शंका कुशंका ठेवायच्या नाही.
ते आम्हाला माहीत नसणारच आहे, त्या नवीन आहेत, तुम्ही सांगितलं काही प्रथम. या ठिकाणी.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Pujyanagri Newsला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.